वर्ग चौथा, विषय मराठी, पाठ सहावा, मायेची पाखर. या पाठावरील संपूर्ण स्वाध्याय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. पाहुण्यांनी अगोदर जेवायचे का नाकारले? उत्तर, वसतिगृहाच्या मुलांनी केलेले जेवण ते कसे असणार या विचाराने पाहुण्यांनी अगोदर जेवण नाकारले. आ. वसतिगृहातील मुलांवर अण्णांची माया कोणाप्रमाणे होती? उत्तर, वसतिगृहातील मुलांवर अण्णांनी त्यांच्यावर पित्याच्या प्रेमाचा आणि मातेच्या मायेचा वर्षाव केला होता. ई. अण्णा आयुष्यभर कोणाच्या शिक्षणासाठी झटत राहिले? उत्तर, अण्णा आयुष्यभर गोरगरिबांच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी झटत राहिले. ई. कर्मवीर भाऊरावांनी कोणत्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शाळा सुरू केल्या? उत्तर, कर्मवीर भाऊरावांनी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर शाळा सुरू केल्या. प्रश्न दुसरा, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. अ. संस्थेच्या आवारात एक मोठे रिकामी जागा झाड होते. तर संस्थेच्या आवारात एक मोठे वडाचे झाड होते. आ. स्वतःची रिकामी जागा त्याच्या अंगावर घातली. तर स्वतःची कांबळी त्याच्या अंगावर घातली. ई. त्या मुलांपैकी कितीतरी जणांना रिकामी जागा नव्हती. त्या मुलांपैकी कितीतरी जणांना आई नव्हती. ई. अण्णा, आपण खरेखुरे या मुलांचे रिकामी जागा आहात. तर अण्णा, आपण खरेखुरे या मुलांचे आईबाप आहात.
प्रश्न तिसरा, कोण कोणाला म्हणाले? अ. आता इथंच मुक्काम करा. उत्तर, भाऊराव पाटील पाहुण्यांना म्हणाले. आ. जा रे, स्वयंपाकघरात काही शिल्लक असेल ते घेऊन ये बघू. उत्तर, भाऊराव पाटील वसतिगृहातील एका मुलाला म्हणाले. ई. आपणास उदंड आयुष्य मिळो. उत्तर, पाहुणे भाऊराव पाटलांना म्हणाले. प्रश्न चौथा, थोडक्यात उत्तरे लिहा. अ. लेखक उपाशी आहेत हे समजल्यावर अण्णांनी काय केले? उत्तर, भाऊरावांनी लेखकाला जेवाचा आग्रह केला तेव्हा लेखकांनी नुकतंच जेवण झालंय असे सांगून जेवण टाळले. मात्र रात्री त्यांना भुकेमुळे झोप येईना. पोटात कावळे ओरडू लागले. लेखक उपाशी आहेत हे अण्णांना समजले. त्यांनी एका मुलाला स्वयंपाकघरातून शिल्लक असेल ते आण म्हणून पाठवले. मुलगा पिठले भाकरी, कांदा, तेल एका ताटात घेऊन आला. लेखकाला ते अन्न रुचकर लागले. आ. मध्यरात्रीनंतर कोणता प्रसंग घडला? उत्तर, मध्यरात्रीनंतर अण्णा कंदील घेऊन प्रत्येक मुलाला झोप लागली की नाही, त्यांच्या अंगावर पांघरूण आहे की नाही हे पाहू लागले. एक मुलगा थंडीत कुडकुडत होता. अण्णांनी त्याला उचलले व स्वतःच्या बिछान्यावर आणून झोपवले. स्वतःची कांबळी त्याच्या अंगावर घालून त्याला आपल्या पोटाशी धरले. त्या उबेत तो मुलगा गाढ झोपी गेला. ई. सकाळी उठल्यावर लेखकाच्या तोंडून कोणते उद्गार निघाले? उत्तर, सकाळी उठल्यावर लेखक अण्णांना कडकडून भेटले. नकळत त्यांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, अण्णा, आपण खरेखुरे या मुलांचे मायबाप आहात. या मुलांचेच नव्हे तर या महाराष्ट्रातील गोरगरिबांच्या मुलांचे आपण पालक आहात. आपणास उदंड आयुष्य मिळो.
प्रश्न पाचवा, वाक्यप्रचार व त्याचा अर्थ यांच्या जोड्या जुळवा. आता या ठिकाणी अ गट आणि ब गट यांच्या जोड्या लावायच्या आहेत. अ गटामध्ये 1 नंबर आहे टाळाटाळ करणे, तर याचं उत्तर आहे एखादी गोष्ट करायचे टाळणे. 2 पोटात कावळे ओरडणे, खूप भूक लागणे. 3 डोळा लागणे, झोप लागणे. आणि 4 झटत राहणे, तर सतत प्रयत्न करणे.